पनवेलच्या शेडुंग येथील छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठात महा जॉब फेअर या रोजगार मेळाव्याचे भव्य आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांचा नोकर भरतीसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या 2 दिवसीय महामेळाव्यामध्ये विविध उद्योग क्षेत्रातील नामवंत कंपन्यांनी सहभाग घेतला, ज्यात 3533हून अधिक विद्यार्थ्यांची मुलाखत घेण्यात आली आणि 217 विद्यार्थ्यांची तात्काळ निवड करण्यात आली. एकूण 6723 विद्यार्थ्यांची नोंदणी झालेल्या या मेळाव्याने नवोदित उमेदवारांना रोजगाराच्या संधींसाठी एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ प्रदान केले आहे. दरम्यान, महाजॉब फेअर हे आमच्या विद्यार्थ्यांसाठी एक उत्कृष्ट व्यासपीठ ठरले आहे, जिथे त्यांनी आपली कौशल्य सादर करत उत्तमोत्तम कंपन्यांशी थेट संवाद साधला. शैक्षणिक संस्था आणि उद्योग यांच्यातील सहकार्य वृद्धिंगत करण्याच्या दिशेने हे महत्त्वाचे पाऊल असल्याचं युनिव्हर्सिटीचे कुलगुरू केशरी लाल यांनी म्हटलेलं आहे. आपण पाहूयात या संदर्भात काय प्रतिक्रिया आहेत.
हमारे छत्रपति शिवाजी महाराज यूनिवर्सिटी में आज और कल, अर्थात 6 मई और 7 मई को महा, मतलब बहुत बड़ा जॉब फेयर का आयोजन किया गया है. हमने बहुत सारी कंपनीज को आमंत्रित किया है. लगभग 100 कंपनीज के एचआर मैनेजर्स यहाँ आ रहे हैं और इस महा जॉब फेयर में हमने सभी विद्यार्थियों को, हमारे विद्यार्थी हो जिन्होंने यहाँ से पास करके अपनी डिग्री प्राप्त की है या आसपास के रहने वाले जो किसी भी संस्था से पास हुए हों, ऐसे सभी को निःशुल्क इस जॉब फेयर में उपस्थित होने के लिए और उन्हें जॉब मिल सके, इसके लिए हमने एक बड़ा आयोजन किया है. इस आयोजन में हमने देखा कि बच्चों में बड़ा उत्साह है. हम ये मान के भी चलते हैं कि उनमें एक प्रतिभा होती है, उन्होंने एक डिग्री प्राप्त की है, वे किसी विषय के विशेषज्ञ बन गए हैं, अब उन्हें जॉब की ज़रूरत होती है और अगर हम उनके जॉब दिलाने के लिए कुछ प्रयास करते हैं, कंपनीज को बुलाते हैं, उनके बीच चर्चा करवाते हैं, तो ये हमारे लिए सबसे महत्वपूर्ण काम होता है, क्योंकि कोई भी शिक्षण संस्था डिग्री भी देती है, हम गुणवत्तापूर्ण शिक्षा देते हैं और उन्हीं दिनों यह प्रयास भी करते हैं कि यहाँ से पढ़ के निकले विद्यार्थी तो उनको कोई न कोई अच्छा जॉब मिले। उन्होंने कुछ सोच के एडमिशन लिया है, उनके पेरेंट्स ने उन्हें यहाँ हमारे यहाँ भेजा है, तो कुछ न कुछ बन के निकलेंगे, जॉब मिलेगी, उनकी उम्मीद रहती है, ऐसी आशा लेके निकलते हैं। और उस प्रकार से हमारे विद्यार्थियों को हम पढ़ाई भी अच्छा करवाते हैं, साथ में कुछ ट्रेनिंग भी उनको देते हैं। साथ साथ हम ऐसे प्लेसमेंट के लिए उनको क्या ज़रूरत हो सकती है, कैसे वे अपने आप को प्रस्तुत करें, इसके लिए भी हम एक ट्रेनिंग देते हैं, सिखाते हैं। और ये भी महत्वपूर्ण है कि किसी भी कंपनी को अच्छे जानकार चाहिए, अच्छे विशेषज्ञ चाहिए, अपने कंपनी के लायक उनको एक अच्छा व्यक्ति चाहिए। तो उसके लिए उनको भी अगर ऐसी सुविधा मिल जाती है किसी भी यूनिवर्सिटी में बैठ के सुविधाजनक ढंग से चयन करने का अपने एम्प्लॉइज बनाने के लिए, तो ये भी महत्वपूर्ण उनके लिए भी हो जाता है और हमारे लिए तो सौभाग्य की बात होती है कि अगर हमारा कोई भी बच्चा, कोई भी विद्यार्थी जॉब पाता है तो हमें बड़ी खुशी होती है।
तयारी केली तर जवळजवळ 50+ कंपनींनी आज इथे स्वतः फिजिकली या ठिकाणी आलेले आहेत. आणि मुलाखतीचा जर सत्र बघितला तर मुलांचा एवढा उत्साह आहे की प्रत्येक कंपनीकडे मिनिमम 200 ते रजिस्ट्रेशन त्यांना पोहोचलेले आहे. त्यामुळे जो आम्हाला अपेक्षित होता त्या पद्धतीचा चांगला रिस्पॉन्स आम्हाला आज मिळालेला आहे. खरं तर आनंदाची बाब ही की आम्हाला ऑर्गनायझेशन करताना थोडासा त्रास झाला, पण मुलांच्या आता आनंदाचा जर भाग बघायला गेलो तर पॅरेंट्स सहित मुलं आलेले आहेत आणि पॅरेंट्स सहित बघायला गेल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आहे, उत्साह आहे. आणि जो आमचा उद्देश होता कमीत कमी एक तरी ऑफर लेटर प्रत्येक मुलाला मिळावं, तो उद्देश मला तर वाटतं आज सायंकाळपर्यंत, कारण हा 2 दिवसाचा पूर्ण मेळावा आहे, जॉब फेअर आहे आणि आज आणि उद्या नक्कीच प्रत्येकाला एक तरी ऑफर लेटर मिळेल अशा आशा आम्ही व्यक्त केली आणि तो 100% साध्य होईल सर. आम्ही तर नियर बाय लोकेशन हे सर Panvel आणि Navi Mumbai म्हणजे कॉस्मोपॉलिटिशियन शहर आहे. इथे सर्व जाती धर्माच्या राज्यातील नव्हे तर देशातील सर्व भागातील ही मुलं इथं राहतात. तर आम्ही स्पेसिफिकली बघायला गेलो तर वेगवेगळ्या 3-4 राज्यामधून तर मुलं आलीच आहेत, पण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक जिल्ह्यातून 5-6 विभागामधून, म्हणजे हा कोकण विभागाचा जरी इनिशिएटिव्ह असला तरी सुद्धा पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा चारी बाजूनी मुलं या ठिकाणी आलेले आहेत. खरंच जॉब फेअरचं नियोजन म्हटलं की एखाद्या कंपनीचा प्लेसमेंट ड्राईव्ह घ्यायचं म्हटलं का स्पेसिफिक ती कंपनी आणि त्यांना असणारी रिक्वायरमेंट असाच एक विषय आपण घेतला जातो. तो जो जॉब फेअर म्हटलं का आम्ही जर अपेक्षित 30 पेक्षा जास्त कंपनी आणि 100 कंपन्यांचं टार्गेट ठेवलं होतं आणि ते आमचं सक्सेसफुली कंप्लीट झालं. कामाचा आढावा बघायला गेले तर प्रत्येक कंपनीला आमचे स्टुडंट व्हॉलेंटियर्स आणि आमचे फॅकल्टी व्हॉलेंटियर त्यांच्याकडे गेले, त्या कंपनीचं रजिस्ट्रेशन करून घेऊन आलो आणि कंपनी आणि असणारा विद्यार्थी यांचा जो समतोल आपण साधला जातो, कंपनीची रिक्वायरमेंट बघूनच आम्ही परत रजिस्ट्रेशन मुलांकडे गेलो आणि त्याचाच रजिस्ट्रेशनचा काउंट आम्ही रोखू नाही शकलो सर. आणि ते थाउजंड ऑफ मध्ये, हजारो मध्ये रजिस्ट्रेशन गेलं आणि कधी 5000 रजिस्ट्रेशनचे काउंट कंप्लीट झाले. आम्हाला
Awaaz Todayसाठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम गनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.